नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो राजकीय पक्षांनी आयोजित केलेले जे बंद आहे किंवा महाराष्ट्र बंद, भारत बंद अशा प्रकारचे जे काही आपण स्टेटमेंट ऐकतो त्याच्या अनुषंगाने इथं आपण डिस्कशन करणार आहे की हे जे काही राजकीय पक्ष विविध भारताच्या विविध भागामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये जे राजकीय बंद याचं आयोजन केलं जातं, तर बेसिकली ही यांना अलाउड आहे की नाही आहे. तर आजचा आपला विषय तोच आहे की राजकीय पक्षांना बंद पुकारण्याचा अधिकार आहे की नाही आहे. याच्यावर आपण उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांचं काय यांचे वर्डिक्ट आहे ते सुद्धा आपण इथं अभ्यासणार आहोत आणि स्पेसिफिकली आपण बंदची व्याख्या काय केली आहे कोर्टानं ते देखील आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की आपण हे डिस्कशन का बरं करतोय, कारण रिसेंटली चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंदची घोषणा केलेली होती. आता ही जी घोषणा होती ही बदलापूरमध्ये जो काही प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ त्यांनी एक आयोजन या बंदचं पूर्ण महाराष्ट्र लेवलवर केलेलं होतं. तर अशा परिस्थितीत ही जी काही घटना न्यूज आहे ही न्यूज कोर्टापर्यंत पोहोचली आणि कोर्टामध्ये काही जे संघटना आहे त्या संघटनांनी या बंदला विरोध दर्शविला की त्यांनी असं सांगितलं की हा बंद जो आहे हा असंवैधानिक आहे आणि याच्यामध्ये लोकांचं किंवा अर्थव्यवस्थेचं नुकसान होऊ शकतं, तर त्या अनुषंगाने या बंदला स्थगिती द्यावी अशा प्रकारचा तिथं अपील त्या मुंबई हायकोर्टामध्ये करण्यात आली होती आणि त्याच्याच अनुषंगानं मुंबई हायकोर्टानं हा निकाल दिला आणि महाविकास आघाडीला तो जो बंद आहे महाराष्ट्र बंद त्यांना थांबवावा लागला. तर त्या घट घटनेच्या पार्श्वभूमीवर आपण इथं डिस्कशन करतोय. तर बेसिकली बघायला गेलं तर मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलाय की हा बंद तुम्ही ऑर्गनाईज सध्या करू नका आणि जोपर्यंत आमचा आदेश येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या पुढे जाऊ नका, जर गेले तर त्याचे विपरीत परिणाम या राजकीय पक्षांना भोगावे लागतील अशा प्रकारचं एक विधान उच्च न्यायालयानं केलं होतं. आता बेसिकली यांनी हे जे विधान आहे का बरं केलं, कारण तेव्हाच समाज माध्यमांवर काही अशा न्यूज आल्या होत्या की काही राजकीय पक्ष जे या बंदमध्ये सामील होणार होते त्यांनी असं विधान केलेलं होतं की बस, ट्रेन, लोकल, रेल्वे सगळे सगळ्या गोष्टी आम्ही काय करणार आहोत, कम्प्लिटली हंड्रेड पर्सेंट बंद करणार करणार आहोत, जेणेकरून आमचा हा राजकीय बंद जो आहे, महाराष्ट्र बंद जो आहे हा सक्सेसफुल तिथं झाला पाहिजे. तर अशा प्रकारचं विधान जेव्हा उच्च न्यायालयातील त्या जजेसनी ऐकलं तेव्हा त्यांना वाटलं की याचा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर आणि सार्वजनिक सेवांवर विपरीत परिणाम होऊ शकतो आणि या बंदमुळे जो दैनंदिन व्यवहार आहे त्याच्यावर देखील विपरीत परिणाम होण्याची संभावना आहे आणि याच्यामुळे महाराष्ट्रातील जे जनता आहे ती जनतेला वेठीस आणण्याचा हा एक प्रकारचा प्रकार आहे. म्हणून मुंबई उच्च न्यायालयानं तातडीनं निर्णय दिला की हा बंद जो आहे याला तुम्ही थांबवा. त्या अनुषंगानं चोवीस ऑगस्टचा जो बंद होता तो बंद तर कॅन्सल करणार करण्यात आला, पण बेसिकली या बंद मागचं जे काही प्रकरण आहे की म्हणजे बेसिकली बंद आयोजित करण्याचा अधिकार आहे की नाही आहे, संविधानानं दिलेला आहे की नाही अधिकार, हे देखील आपण तपासू आणि कशा परिस्थितीत संविधान काय म्हणतं आणि आपलं त्याच्यामधले दिलेले जे प्रोव्हिजन्स आहेत ते काय म्हणतात. तर बेसिकली हे लक्षात ठेवा, ही जी केस आहे ही केस कोर्टामध्ये तर गेली होती पण तिथे महाविकास आघाडीने स्वतःची बाजू न मांडताच देखील कोर्टानं निकाल दिला.
आता असे जे प्रकरण असतात, कारण तेवीस तारखेला उच्च न्यायालयासमोर प्रकरण हे तिथं मांडण्यात आलेलं होतं आणि एकच दिवस शिल्लक होता आणि एका दिवसात हे सगळे प्रोसिडिंग्स करणं पॉसिबल होत होणार नव्हतं. तर उच्च न्यायालयाने दोन हजार नऊ मधील सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे, त्याच्यानुसार उच्च न्यायालय हे इंटरिम ऑर्डर जारी करू शकते. ठीक आहे, त्याला आपण अंतरिम आदेश म्हणतो आणि हा अंतरिम आदेश उच्च न्यायालयाने तिथं अनाऊन्स केला होता, कारण त्याच्याकडे पर्याप्त वेळ नव्हता. आपण सर्वप्रथम हे बघूया की आंदोलनाच्या अधिकारावर सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे काय आहे. सर, भूतकाळात निषेध करण्याच्या अधिकाराशी संबंधित प्रकरणे हाताळताना सर्वोच्च न्यायालयाने भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल नाईन्टीन वनचा उल्लेख केला आहे. आता हा आर्टिकल नाईन्टीन वन ए काय म्हणतो? Right to freedom of free speech and expression, ज्यालाच आपण भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार हा देखील म्हणतो, आणि शस्त्रांशिवाय शांततेने एकत्र येण्याचा अधिकार, लोकांना शांततेने निषेध करण्याचा अधिकार देतो असे मानले आहे. बेसिकली बघायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो, भारत हा एक लोकशाही आधारित देश आहे. तर अशा परिस्थितीत आपल्या देशामध्ये लोकांना देखील विरोध करण्याचा म्हणजे त्यांना प्रोटेस्ट करण्याचा अधिकार आहे आणि पण तो प्रोटेस्ट जो आहे तो कसा असला पाहिजे? शांततेने असला पाहिजे, संयमानं तिथे प्रोटेस्ट केला गेला पाहिजे आणि तो जो प्रोटेस्ट आहे तो विदाऊट एनी आर्म, म्हणजे जे वेपन्स वगैरे आहे त्याचा वापर न करता तो प्रोटेस्ट झाला तर that is allowed in our country. पण हे जे काही प्रोटेस्ट आपण करतो किंवा जो जो काही आपण विरोध करतो, विरोध करण्याचा अधिकार तर आपल्याला संविधानानं दिलेलाच आहे, पण त्याच्यावर काही रिझनेबल रेस्ट्रिक्शन सुद्धा लावलेले आहे, म्हणजे काही लिमिटेशन्स आहेत. आता हे रेस्ट्रिक्शन कशात सांगितलेले आहे? आर्टिकल नाईन्टीन टू मध्ये. याच्या अन्वये सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी निषेध करण्याच्या अधिकारात काही निर्बंधासह संतुलन राखण्याचे काम न्यायालयाला करावे लागतात. तर बेसिकली बघायला गेलं तर हे जे काही निर्बंध आहेत, ठीक आहे, म्हणजे काही रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स जे आहे, हे रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स काय म्हणतात की तुम्हाला प्रोटेस्ट करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्याचा अधिकार आहे, पण हा जो काही विरोध तुम्हाला करायचा आहे याच्यामुळे सार्वजनिक जीवनावर किंवा सार्वजनिक सेवांवर त्याचा विपरीत परिणाम होता कामा नये. उदाहरणार्थ विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की सी एच्या विरोधात दिल्लीमध्ये जे शा शाहीनबाग प्रोटेस्ट आपण ज्याला म्हणतो, ते शाहीनबागमध्ये ज्या महिला होत्या त्यांनी पूर्ण रोड रोडच ब्लॉक केला होता. जवळपास एक ते दीड वर्ष तो रोड ब्लॉक होता. शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये लोक गेले आणि सुप्रीम कोर्टनी पोलिसांना आदेश दिले की तुम्ही हे जे काही प्रकारचं प्रोटेस्ट चालू आहे, हा प्रोटेस्ट जरी बरोबर असला, शांतते शांततापूर्वक मार्गाने असला, पण त्या प्रोटेस्टमुळे जी सार्वजनिक रहदारी आहे ती प्रभावित होतो आहे, रस्ता प्रभावित होतो आहे आणि सामान्य लोक जो जे आहे त्यांना त्रास होतो आहे. तर अशा परिस्थितीत हे जे काही अतिक्रमण आहे तुम्ही हटवून लावा, अशा प्रकारचं तिथं विधान सुप्रीम कोर्टानं केलेलं होतं. म्हणजे काय, आपल्याला जरी अधिकार असला प्रोटेस्ट करायचा तरी त्याच्यावर काही रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स आहे की ज्यामुळे सार्वजनिक व्यवस्थेवर, सार्वजनिक सेवांवर त्याचा विपरीत परिणाम पडता कामा नये. आता एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की दोन हजार अकरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याच वर्षी चार जूनच्या रामलीला मैदानातील घटनेची स्वतःहून दखल घेतली होती, म्हणजे सु मोटू कॉग्निझन्स ज्याला म्हणतात. आता हे दोन हजार अकरामधलं जे प्रकरण होतं हे काय होतं, तर रामदेव बाबा जे आहे यांनी भ्रष्टाचार विरोधात एक आंदोलन तिथं लॉन्च केलेलं होतं आणि ते आंदोलन कुठं चालू होतं, रामलीला मैदानात. तर पोलिसांनी काय केलं, रात्री बारा वाजता जे काही तिथं प्रोटेस्टर्स होते, जे जमा झालेले होते, ते झोपलेले होते आणि त्या झोपलेल्या अवस्थेत त्यांना रात्री बारा वाजता तिथून त्यांना उचलून जेलमध्ये टाकलं किंवा त्यांना हकलून लावलं. तर बेसिकली तेव्हा रात्री बारा वाजता त्यांनी सेक्शन वन फॉर्टी फोर हा सेक्शन तिथं लागू केला. आता सेक्शन वन फॉर्टी फोर काय म्हणतो की हा जर एकदा लागला तर चार किंवा चारपेक्षा जास्त जास्त व्यक्ती एका जागेवर जमा होऊ शकत नाही आणि जर जमा होत असेल तर त्यांना अरेस्ट केल्या जाऊ शकतं. तर अशा पद्धतीचा सेक्शन वन फॉर्टी फोर दोन हजार अकरामध्ये लागू करण्यात आला होता आणि ही केस सुप्रीम कोर्टात गेली होती. तेव्हा सुप्रीम कोर्टनं स्वतःहून तिथे निर्णय दिला होता की हे जे काही पोलिसांना सेक्शन वन फॉर्टी फोर रात्रीच लावला हा चुकीचा आहे, कारण रामलीला मैदानावर जो काही प्रोटेस्ट तिथं चालू होता, जो काही तिथं विरोध चालू होता तो शांततापूर्ण मार्गाने चालू होता आणि लोकांना शांततापूर्ण मार्गाने विरोध करण्याचा अधिकार तिथं आपल्या संविधानानं दिलेला आहे. अशा प्रकारचा एक निर्णय तिथं सर्वोच्च न्यायालयानं दिलेला होता. म्हणजे एक जर बघायला गेलं तर सर्वोच्च न्यायालय आपल्या अधिकार जे आपल्याला दिलेले आहे त्याचं प्रोटेक्शन देखील करतं, पण ॲट the same time जे रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहे की या प्रोटेस्ट करताना सार्वजनिक सेवांवर त्याचा विपरीत परिणाम होता कामा नये याची देखील दखल supremecourt तिथं घेतं. निषेध करण्याचा अधिकाराचा वापर करताना समतोल राखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्वे देखील जारी केलेली आहे. आता निदर्शने करण्यासाठी पोलिसांची परवानगी मागणे हे देखील आवश्यक आहे. हे आर्टिकल नाईन्टीन टू आणि आर्टिकल नाईन्टीन थ्री अंतर्गत विचारात घेतलेल्या वाजवी निर्बंधाच्या नियामक यंत्रणेत येते असे मत व्यक्त करण्यात आलेले आहे. म्हणजे जर तुम्हाला प्रोटेस्ट करायचा असेल, तुम्ही कुठे करताय, काय करताय हे तुम्हाला पोलिसांना सांगणं बंधनकारक आहे. कशा कोणत्या आर्टिकल अंतर्गत, आर्टिकल नाईन्टीन टू आणि आर्टिकल नाईन्टीन थ्री या दोघांतर्गत रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स इम्पोज करण्यात आलेले आहे. परंतु सेक्शन वन फॉर्टी फोरला तेव्हाच लागू केले जाते जेव्हा सार्वजनिक सुव्यवस्था राखण्याची गरज असल्याचे दिसून येईल. म्हणजे ज्याला आपण लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन जर म्हणतो की त्या प्रोटेस्टमुळे जर लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन कुठं प्रभावित होत आहे, दंगे होत आहे, अशा परिस्थितीत पोलीस काय लावू शकतात, सेक्शन वन फॉर्टी फोर हे कलम जे आहे हे लावू शकतात. आता त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार वीसमध्ये नागरिकत्व दुरुस्ती कायद्याच्या म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्टच्या विरोधात जे काही आंदोलन दिल्लीमध्ये त्यावेळेस चालू होतं आणि त्यामध्ये प्रामुख्याने कालिंदी कुंज आणि शाहीन बाग हे जे दोन ठिकाण आहे या दोन ठिकाणी सरसर रस्ते जे आहे ते ब्लॉक करण्यात आलेले होते. तर अशा वेळेस सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर निकाल दिला होता की सार्वजनिक मार्ग आणि सार्वजनिक जागा अशा प्रकारे आणि काही अनिश्चित काळासाठी अडवल्या जाऊ शकत नाही आणि जर त्या अडवल्या जात असेल तर हे सरकारचं काम आहे, पोलिसांचं काम आहे की त्यांनी जे अतिक्रमण आहे आणि अडथळे आहे हे दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न तिथं केले पाहिजे. ठीक आहे. आता याच्यामध्ये बंद आणि इतर प्रकारच्या निषेधामधला फरक काय, तर बेसिकली बंद याची व्याख्या काय आहे तर हे बघूया आपण. मात्र जेव्हा एखाद्या राजकीय पक्षाकडून बंदची हाक दिली जाते तेव्हा परिस्थिती बिघडण्याची शक्यता जास्त असते. बंद अनेकदा विशिष्ट ठिकाणी पुकारला जातो. उदाहरणार्थ महाराष्ट्र बंद, भारत बंद पूर्ण भारत लेवलवर होता, पण काही विशिष्ट जिल्ह्यांपुरता, जसं बदलापूरला प्रकार झाला तर बदलापूर बंद तिथं आयोजित करण्यात आलं होतं. आता जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये केरळ उच्च न्यायालयाने बंदची व्याख्या तिथं सांगितलेली आहे. बंद म्हणजे जेव्हा आयोजक बंदची हाक देतात तेव्हा ते त्यांचा हेतू स्पष्टपणे व्यक्त करतात की बंदच्या दिवशी सर्व दैनंदिन कारभार ठप्प राहील, अशा बंदची व्याख्या केरळ उच्च न्यायालयानं केलेली आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचा जो व्यवहार आहे, आर्थिक व्यवहार, सामाजिक व्यवहार, सगळ्या प्रकारचे व्यवहार तिथं बंद राहतील, शाळा बंद राहतील, लोकल ट्रेन, बसेस सगळे देखील त्याच्यामध्ये बंद राहतील, अशा प्रकारची व्याख्या केरळ उच्च न्यायालयानं केलेली आहे. यामध्ये मुक्तपणे फिरण्याच्या आणि कोणत्याही व्यवसायाचे पालन करण्याचा अधिकारांचे उल्लंघन करते, म्हणजे आर्टिकल नाईन्टीन तसेच आर्टिकल ट्वेंटी वनचं हे उल्लंघन करते. म्हणजे कोणताही राजकीय पक्ष, कोणतीही संघटना जेव्हा बंदचं आयोजन करते तर हे बेसिकली सामान्य नागरिकांना संविधानाने दिलेला आर्टिकल एकोणीस म्हणजे right to freedom of free speech and expression आणि article twenty one that is right to live with dignity या दोन कलमांचं उल्लंघन तिथं केलं जातं. तर म्हणून सुप्रीम कोर्टनं हे जे बंद आहे या बंदलाच काय दिलेली, नकार दिलेली आहे. ठीक आहे. आता बंद बेसिकली बघायला गेलं तर बंद संवैधानिक आहे की असंवैधानिक आहे? म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या देशामध्ये आपण विरोध तिथं करू शकतो, प्रोटेस्ट करू शकतो, पण हा प्रोटेस्ट पीसफुल मार्गाने असला पाहिजे. याच्यामुळे लॉ अँड ऑर्डरचा कशा कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण झाला नाही पाहिजे. तशा प्रकारच्या प्रोटेस्टला तिथं परमिशन असते. पण हा जो बंद आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारची व्यवस्था जी आहे ती बंद ठेवण्यात येते, आर्थिक कारभार जो असतो तो देखील बंद होतो, सामाजिक जो जो काही सेवा असतात त्या देखील बंद केल्या जातात. तर हा बंद जो आहे हा संवैधानिक आहे की नाही हे आपण इथं बघणार आहोत. याच केसमध्ये म्हणजे केरळच्या उच्च न्यायालयाने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ india मार्क्सवादीसह राजकीय पक्षांनी असा युक्तिवाद केला की न्यायालयाने बंद करण्याची कृती असंवैधानिक तिथं घोषित करू नये, कारण तो आमचा अधिकार आहे म्हणून असं काही राजकीय पक्षांना तिथं म्हटलेलं होतं. परंतु न्यायालयाने असे म्हटले आहे की कोणताही राजकीय पक्ष किंवा संघटना असा दावा करू शकत नाही की त्यांना संपूर्ण राज्य किंवा राष्ट्रातील उद्योग आणि वाणिज्य पंगू करण्याचा अधिकार आहे आणि नागरिकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांचा वापर करण्यापासून रोखण्याचा अधिकार आहे. म्हणजे तिथं स्पेसिफिकली केरळ उच्च न्यायालयानं मेन्शन केलेलं आहे की अशा प्रकारचा कोणताही अधिकार म्हणजे बंद आयोजित करून तुम्ही लोकांना त्रास देऊन आले, तुम्ही सार्वजनिक ज्या काही सेवा आहे त्यांना ठप्प करून आले, तर हे बेसिकली लोकांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन आहे आणि अशा प्रक प्रकारचा कोणताही तिथं उपक्रम राबवण्याचा अधिकार या राजकीय पक्षांना नाही आहे असं केरळ उच्च न्यायालयाने तिथं म्हटलेलं आहे. तर बेसिकली असा निर्णय देत न्यायालयाने बंदची हाक बेकायदा आणि असंवैधानिक असल्याची जाहीर केले आहे, म्हणजे नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे हे लक्षात ठेवा. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते, पण सर्वोच्च न्यायालयाने देखील बंद जे आहे ते असंवैधानिक आहे म्हणून त्यांनी घोषित केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जर बघायला गेलं तर कोणताच राजकीय पक्ष, कोणतीच राजकीय संघटना बंदचं आयोजन करू शकत नाही, कारण ते असंवैधानिक घोषित करण्यात आलेलं आहे. इव्हन यामध्येच अजून एक निकाल आहे, मुंबई उच्च न्यायालयाचा दोन हजार चार मधला एक निकाल आहे. त्यामध्ये स्पेसिफिकली मुंबई उच्च न्यायालयानं मेन्शन केलेलं आहे की कोणताही राजकीय पक्ष, जो कोणता राजकीय पक्ष असेल त्यांनी बंदचं आयोजन केलेलं असेल आणि बंद जर झाला आणि त्याच्यामध्ये काही दंगे झाले किंवा त्याच्यामध्ये काही जाळपोळ झाली तर जो जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, तर जो काही ते लॉस होईल तो स्पेसिफिक त्या राजकीय पक्षाला तिथे पे करावा लागेल. तर अश अशा प्रकारचं एक जे स्टेटमेंट आहे ते निकाल जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयानं दोन हजार चार साली दिलेला आहे. म्हणून आता हे जे काही राजकीय पक्ष आहे हे घाबरतात की भाई अशा प्रकारचा जर आम्ही बंद आयोजित केला आणि त्याला जर काही हिंसक गालबोट लागले तर जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई आमच्यावर लागेल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण बेसिकली बंद काय असतो, बंद हा बेसिकली संवैधानिक आहे की असंवैधानिक आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.